हॅलो ब्युटिफुल फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत टमटमीत फुगलेली चपाती कशी बनवायची. चला तर आपण स्टार्ट करूयात. यासाठी लागणारं साहित्य घेतले, गव्हाचं पीठ आहे, त्याच्यानंतर पाणी आहे, मीठ आणि तेल. ओके, चला स्टार्ट करूयात आपण. पीठ चाळून घेतलेलं आहे परातीमध्ये, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. मीठ टाकून झाल्यानंतर असं मध्ये गोल करायचं आहे आणि त्याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे. जशी गरज असेल तसं पाणी ओतत ओतत पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा, असं प्रॉपर असं पाणी मिक्स करून घ्यायचं आहे पिठामध्ये. आता जस्ट आपण मिक्स करून घेतोय, मळत नाही आहे. हे बघा, ज्यांना पीठ मळायचा कंटाळा येतो त्यांच्यासाठी हा उपाय आहे. जसं पिठाला पाण्याची गरज आहे पर्यंतच पाणी ओतायचं, जास्त पाणी ओतायचं नाही, कारण जास्त पातळ झालं तर ते पाणी आपल्याला कमी करता येत नाही, त्यामुळे जास्त पाणी टाकून घ्यायचं नाही. जशी गरज आहे पिठाला तेवढंच पाणी टाकत राहायचं आहे आणि पीठ असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, मी दोन्ही हाताने मिक्स करून घेते आहे. अशा प्रकारे तुम्हाला मिक्स करून घ्यायचं आहे प्रॉपर. हे बघा, तुम्ही बघू शकता, हे असं थोडं थोडं पाणी टाकून त्याच्यामध्ये तुम्ही फक्त मिक्स करून घ्यायचं आहे पीठ. असं त्याच्यामध्ये पाणी टाकून आणखी मिक्स चांगलं करून एकत्र करून घ्यायचं आहे ते पीठ, जे खाली परातीला लागलेलं आहे ते सुद्धा. हे अशा प्रकारे तुम्ही पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. अजून थोडीशी पाण्याची गरज आहे तर थोडंसं पाणी घेऊन आपण प्रॉपर असं मिक्स करून घेऊयात. आता हे जे मळलेलं पीठ आहे ते थोडंसं याच्यावरती पाणी टाकून घेऊयात आपण आणि हे 10 मिनिटासाठी असंच ठेवून द्यायचं आहे आपल्याला. आता चला तर आपण हे 10 मिनिटासाठी ठेवून देऊयात. आता हे आपली 10 मिनिटं झालेली आहेत. आता आता थोडासा पाण्याचा हात घेऊन आपण हे थोडंसं आता मळूयात हे पीठ. पाणी टाकल्यामुळं आपण मगाशी हे बघा, हे असं सॉफ्ट झालेलं आहे खालचं पीठ, प्रॉपर असं पीठ निघतं ते मऊ झाल्यामुळं. जस्ट आता थोडंसं मळून घ्यायचं आहे. 10 मिनटं भिजत ठेवल्यामुळं पीठ हे प्रॉपर असं मऊ होतं.
ओके, छानसं असं मऊ झालेलं आहे. अजून थोडासा पाण्याचा हात घेऊन 10 मिनटं भिजत ठेवल्यामुळं आपल्याला जास्त मरदायची गरज पडत नाही. पीठ ते ऑटोमॅटिकली भिजलं जातं आणि थोडंसं मळून घेतलं तरी चालतं, जास्त भिजल्यामुळं पीठ ते. ओके, प्रॉपर असं पाण्याचा हात घेऊन तुम्ही प्रॉपर असं मऊसर मळू शकता. ओके, असं आपलं मळून झाल्यानंतर थोडासा तेलाचा हात पण घ्यायचा आहे. थोडासा तेलाचा हात घेऊन पिठाला लावून द्यायचं आहे. हे बघा, माझं असं प्रॉपर असं मळून झालेलं आहे. आता थोडंसं तेल घेत आहे मी. तेल लावून थोडंसं आणखी मळत आहे मी. असं तेल लावून चांगलं दोन्ही साईडवरून मरदून घ्यायचं आहे. अजून थोडंसं वरून तेल लावून देऊयात. आता हे पीठ मळून झाल्यावरती याचे गोळे बनवून ठेवायचे, जेणेकरून आपल्याला चपाती बनवताना इझी होतं, पटपट होतात चपाती आपल्या. ओके, तर चला हे आता पीठ असंच ठेवून देते मी आणि याचे गोळे बनवते. ओके, चला आता मी चपाती बनवायला घेते, आता सुरुवात करते. गोळा बनवलेला आहे जो चपातीसाठी, त्याला दोन्ही साईडवरून पीठ लावून घ्यायचं आहे दोन्ही साईडला आणि अशी छानशी अशी लाटण्याने लाटून घ्यायची, छोटीशी पोळी लाटून घ्यायची आणि त्याच्यावरती तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून झाल्यानंतर थोडंसं फोल्ड करायचं आहे. फोल्ड करून झाल्यानंतर त्याच्यावरती तेल आणि परत फोल्ड करायचं आहे आणि परत लाटून घ्यायचं आहे. ते छानशी अशी चपाती लाटून घ्यायची आहे. आणि लाटताना एक लक्ष द्यायचं की जे कॉर्नर आहेत ते पहिले लाटून घ्यायचे आणि चपाती लाटताना मधला भाग लाटायचा नाही, तर साईड साईडचा जो आहे तो प्रॉपर असा लाटून घ्यायचा आहे. चपातीच्या कडा पातळ झाल्या पाहिजेत, मधला भाग थोडासा जाड राहिला तरी चालतो, जास्त पण जाड नाही, पण एक मीडियम असा जाड ठेवायचा, जेणेकरून चपाती चांगली टमटमीत फुगते. प्रॉपर अशा कडा लाटून घ्यायच्या आहेत प्रॉपर अशा. हे बघा मी घेते आहे, या साईडचं पूर्ण लाटून घ्यायचं आहे. प्रॉपर अशा कडा पूर्ण लाटून घ्यायचे आहेत, जेणेकरून तुमची चपाती चांगली फुगली जाईल.
हे बघा, मध्ये थोडं जाड वाटते थोडंसं, तर ते पण मी उजरतं फिरवून घेते आहे. ओके, चल तवा ठेवलेला आहे आता गॅसवरती. त्या तव्यामध्ये आता मी तेल टाकून घेते, कारण जेणेकरून आपली चपाती तव्याला चिटकू नये म्हणून. हे बघा, तेल टाकून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आता आपण चपाती टाकूयात. छान तवा तापलेला आहे, तर आपण टाकून घेऊयात. चपाती पहिल्यांदा उलटताना हातानेच उलटायची, जेणेकरून ती तव्याला चिटकत नाही. चला तर उलटून घेऊयात आपण चपाती. ओके, आता तुम्ही उलटण्याने भाजली तरी चालू शकते, पलटी केली तरी चालू शकते. दोन्ही साईडला छान असं प्रॉपर असं तेल लावून घ्यायचं. तुम्हाला तेल आवडत नसेल तर नाही लावलं तरी चालू शकतं. हे बघा, टमटमीत कशी फुगलेली आहे. त्यामुळे चपाती लाटताना लक्षात ठेवायचं की कडा प्रॉपर लाटायच्या आणि मधला भाग थोडासा जाड ठेवायचा, जेणेकरून चपाती अशी टमटमीत फुगली जाते. हे बघा, बघू शकता तुम्ही किती छान अशी चपाती झालेली आहे, मस्त टमटमीत फुगलेली आहे आणि पुढेची असल्यामुळे छानच दिसते. चला तर आपली चपाती बनवून तयार झालेली आहे. Thanks for the watching. Bye bye.